त्यामुळं त्यांची नैतिक जबाबदारी ते स्वीकारून शिवसेनेच्या प्रचारात उतरतील असं मला खात्री आहे. नेता व्हायचं आहे त्याला लोकांनी नेता म्हणून स्वीकारलं पाहिजे. मला नेता म्हणा, मला नेता स्वीकारा म्हणल्यानं या ठिकाणी सक्षम आहोत. आमदार आमच्यामुळे आहे, त्यांच्यासोबत ज्यांना यायचं आहे त्यांच्यासोबत अद्याप आम्हाला त्या पक्षानं काही संपर्क केलेला नाही.
आज नगरपालिकेच्या अनुषंगाने आज मोहोळ शहरामध्ये शिवसेना ठाकरे गटाची बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये जिल्हा प्रमुख गणेश वानकर आपल्या सोबत आहेत. साहेब, काय सांगाल, आज बैठक पार पडली आहे, बैठकीमध्ये आघाडी होणार की स्वबळावरती लढणार असं काय नेमकं काय चर्चा झाली याबाबत?
नाही, आज आम्ही आमच्या पक्षाची बैठक घेतली. आमच्याकडं इच्छुकांची नावं आलेली आहेत. आजपासून फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आमच्या सोबत ज्यांना यायचं आहे त्यांच्यासोबत अद्याप आम्हाला त्या पक्षानं काही संपर्क केलेला नाही. त्यांच्यामार्फत कोणताही प्रस्ताव आलेला नाही आणि बैठक झालेली नसल्यामुळे मी आत्ताच त्याच्यावर काही निर्णय घेऊ शकत नाही. आणि जर राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट आणि नॅशनल काँग्रेस सोबत जर आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची युती करायची झाल्यास आम्ही त्यासाठी अनुकूल आहोत. पण आमचे संपर्क नेते आहेत चंद्रकांतजी खैरे साहेब शिवसेना नेता, याबरोबर आमचे संपर्क म्हणून अनिल कोकीळ आहेत, आमचे उद्धवजी कदम साहेब आहेत जे आमचे महाराष्ट्राचे संघटक आहेत आणि आम्ही स्थानिक पातळीचे सर्व पदाधिकारी, वरिष्ठ आणि स्थानिक पातळीचे पदाधिकारी यांच्याशी चर्चा करूनच त्याबद्दलचा निर्णय होईल.
आता मोहोळ तालुक्यामध्ये जी आमदारकीची परिवर्तनाची लाट झाली, ते परिवर्तन आमदारकी झाले, त्याच अनुषंगाने दुसरं असं म्हटलं जाते की ठाकरे गटाने साथ दिल्यामुळे कदाचित हे परिवर्तन झालं. आज कुठेतरी आमदार आपल्या सोबत नाहीयेत, कदाचित येतील आपल्यासोबत.
नाही, पण मूळ आम्ही शिवसैनिक या ठिकाणी सक्षम आहोत. आमदार आमच्यामुळे आहे, त्यांच्यामुळं शिवसैनिक नाही आहे. शिवसेनेची 55,000 मतं, 55 ते 60,000 मतं त्यांना मिळाली म्हणून ते आमदार झालेले आहेत आणि ते आमदारांना सुद्धा ज्ञात आहे. आमदार त्याच्याबद्दल कधी सुद्धा मला वाटत नाही एकदा सुद्धा म्हणले की मी शिवसेना सोडून निवडून आलो. ते शिवसैनिक, मुळात ते शिवसैनिकच आहेत. तुम्हाला आठवत असेल त्यांनी DPDCच्या बैठकीमध्ये सुद्धा मी बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्याच्यावर सुद्धा माध्यमांमध्ये बरेच हे झालं. तो एक वेगळा माणूस आहे, तो आपलं बोलून टाकतो. पण आज आमदार आमच्या सोबत आहे का नाही हे आमच्यासाठी फार महत्वाचं नाही. आम्ही आमदाराचं नक्की करतील.
मदत करतील.
आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलेलं आहे. या सर्व तमाम शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी भरपूर कष्ट घेतलेले आहे, दिवस रात्र मेहनत घेतलेली आहे आणि इतका मोठा बदल जो घडून आलेला आहे त्याचे श्रेय सगळ्या मतदारांसोबत माझ्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि शिवसैनिकांना नक्कीच जातं. त्यामुळं त्यांची नैतिक जबाबदारी ते स्वीकारून शिवसेनेच्या प्रचारात उतरतील असं मला खात्री आहे.
खरं तर आता आपण बोलताना सांगितलं की ईव्हीएम बाबत शंका, आपल्याला का वाटले की ईव्हीएम बाबत शंका निर्माण झाली आपल्या मनात?
त्याचं वाटण्याचं कारण म्हणजे आमचे शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे साहेबांनी गेल्या 8-15 दिवसाखाली आपण माध्यमांमध्ये पाहिलं असेल की कशा प्रकारे बोगस माणसं, बोगस मतदान या ठिकाणी सर्व मतदार याद्यांमध्ये समाविष्ट केलेलं दिसून आलेलं आहे. पुन्हा राहुल गांधी साहेबांनी सुद्धा प्रेस केले, नॅशनल प्रेस, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी एका ब्राझिलियन मॉडेलचा फोटो 20 ठिकाणी हरियाणामध्ये दाखवलेला आहे. मग असं जर असेल तर कशी विश्वासार्हता EVM वर ठेवायची? आमची तर मागणी आहे की सरळ बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, त्याच्यामुळं लक्षात तर येईल की कोण किती, कोणामध्ये किती ताकद आहे वगैरे.
खरं तर आता आपण भाषणामध्ये सांगितलं की असं एक वाक्य बोलून गेलं की मला नेता माना, मला नेता माना, असं देखील मोहोळमध्ये चर्चा होती. तो नेता नेमकं कोण आहे नेमकं?
त्या नेत्याचं नाव घेण्यात मला काय इंटरेस्ट नाही. ते मोहोळची जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतंय आणि मी काय चुकीचं बोललेलो नाही की ज्याला नेता व्हायचा आहे त्याला लोकांनी नेता म्हणून स्वीकारलं पाहिजे. मला नेता म्हणा आणि मला नेता स्वीकारा म्हणल्यानं नेता कधी कोणी आजपर्यंत झालेला नाही. जनतेवर लादलेला व्यक्ती कधी नेता होऊ शकत नसतो. जनतेने स्वीकारलेला व्यक्ती नेता होऊ शकत नाही.
खरं तर आता मोहोळ शहरामध्ये आता बोलून दाखवले की आता 16 ते 17 नगरसेवक जिंकून येण्याची शक्यता वाढली आहे. त्या पद्धतीने नगराध्यक्षाचं देखील शिवसेनेचा राहील असं देखील अपेक्षा बोलून दाखवले.
हो, नक्कीच. नगराध्यक्ष आणि नगर इथे मोहोळ नगर परिषद सत्ता ही आमचीच बसणार, त्यात मला काही शंका नाही. कारण आज मोहोळ शहरामध्ये परिवर्तनाची लाट आलेली आहे. आमचा पक्ष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मजबूत आहेत. आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. मागे सुद्धा आमचे 6 नगरसेवक निवडून आलेले होते, काही स्थानिक आघाडी आले होते, काही आले होते, पण सगळ्यात मोठा पक्ष आमचाच होता. पण सगळ्यांची बेरजेचं राजकारण करून वेगळी त्या ठिकाणी सत्ता आली. पण आज आम्ही त्याचा धडा घेऊन आम्ही चांगल्या पद्धतीने प्रत्येक वार्डामध्ये आम्ही सक्षम उमेदवार त्या ठिकाणी देऊ आणि निवडून आणून मोहोळ नगर परिषदेवर पुन्हा एकदा या ठिकाणी भगवा फडकवू असे आम्ही.
तर हे होते जिल्हा प्रमुख गणेश वानकर. असेल किंवा अनेक देखील सत्ता आणण्याचं देखील त्यांनी सांगितलं गेलेलं आहे. कॅमेरा अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, मोहोळ.